श्रीरामपुरात भर चौकात दुकानाबाहेर गोळीबार. श्रीरामपूरमध्ये नोकरीच्या आमिषाने महिलेवर अत्याचार. विद्यार्थिनी महिलांवर श्रीरामपुरात अत्याचाराचं प्रमाण चिंताजनक. पण ही स्थिती श्रीरामपुरात काय? राजकीय हस्तक्षेप या पाठीमागं आहे का? पाहूयात सविस्तर. आज आपण बोलणार आहोत एका गंभीर प्रश्नावर. Ahilyanagar जिल्ह्यात Shrirampur गुन्हेगारीचं केंद्र का बनत आहे यावर. त्याआधी काही घटना पाहूया. घटना क्रमांक एक, श्रीरामपुरात भर चौकात दुकानाबाहेर गोळीबार. घटना क्रमांक दोन, श्रीरामपुरात गावठी कट्टे विकण्यासाठी आलेल्या दोघांना पोलिसांनी सापळा लावून जेरबंद केलं. त्यांच्याकडून तीन गावठी पिस्टल, सहा मॅगझिन, दहा जिवंत काडतुसं पकडली गेली. घटना क्रमांक तीन, विद्यार्थिनी महिलांवर श्रीरामपुरात अत्याचाराचं प्रमाण चिंताजनक. अर्थात महिलांची सुरक्षितता वाऱ्यावर आणि महत्वाचं म्हणजे लव जिहादचे होणारे आरोप. मंडळी, या आणि अशा प्रकारच्या सर्वाधिक घटना श्रीरामपूरमध्येच का होत आहेत? Shrirampur पूर्णपणे पोखरलंय की कायदा सुव्यवस्थेचा राजनीतिक हस्तक्षेप जास्त वाढलाय? दहा वर्षापूर्वी तत्कालीन पोलीस अधीक्षक डॉक्टर सौरभ त्रिपाठी यांनी दिलेलं एक स्टेटमेंट आजही लोकांच्या मनात आहे. श्रीरामपूरमधील गुन्हेगार देशभर गुन्हे करतात, त्यामुळे ShrirampurCrime हब होत चाललंय. एक दशक लोटलं पण चित्र यापासून किती बदललंय की परिस्थिती आहे तशीच आहे? श्रीरामपूरमधील हे वातावरण नेमकं कोण तयार करतंय, यावर उपाय काय, राजकीय हस्तक्षेप या पाठीमागं आहे का? पाहूयात सविस्तर. नमस्कार, मी विजय गोबरे, तुम्ही पाहता ChaechaHonarach हे युट्यूब चॅनल. मंडळी, Ahilyanagar जिल्ह्यात गुन्हेगारीचा विचार करता गुन्हेगारीच्या बाबतीत श्रीरामपूरचं नाव जरा अग्रक्रमाने घेतलं जातं. मंडळी, श्रीरामपुरातील सर्वात महत्वाची आणि श्रीरामपुरात नागरिकांच्या मनात आजही अस्वस्थता निर्माण करणारी घटना म्हणजे येथील वाढती गुन्हेगारी आणि त्यातल्या त्यात महिलांची असुरक्षितता. पहिली घटना जानेवारी महिन्यात Shrirampur तालुक्यातील युवतीवर चात शिवारातील एका लॉजवर झालेला अत्याचार. दुसरी घटना फेब्रुवारीमध्ये एका अल्पवयीन मुलीला आजीकडे सोडायला जाताना रस्त्यात लॉजवर नेऊन बळजबरीनं शारीरिक अत्याचार. तिसरी घटना मार्चमध्ये श्रीरामपूरमध्ये नोकरीच्या आमिषाने महिलेवर अत्याचार. इमारतीच्या तळघरात नेत तिच्यावर अत्याचार करण्यात आला.
श्रीरामपुरातील एका युवतीवर शिर्डीत नेऊन अत्याचार करण्यात आला. ही घटना पंधरा मे रोजी समोर आली. मंडळी, या घटना या वर्षातील अलीकडील काही महिन्यातील सांगितल्या. साधारण वर्षापूर्वीची जर एक घटना पाहिली तर या घटनेनं राज्यात खळबळ उडून दिली होती. ती म्हणजे Shrirampur शहरात अकरा वर्षीय अल्पवयीन मुलास धमकावरून त्याच्यावर अनैसर्गिक अत्याचार करण्याची घटना घडली होती. नऊ जणांनी मिळून या अल्पवयीन मुलासोबत हे कृत्य केलं होतं. धक्कादायक म्हणजे अत्याचार करणारे देखील अल्पवयीन होते. मंडळी, श्रीरामपुरात इतकी गुन्हेगारी पसरली आहे, इतकी गुन्हेगारी वाढली, अल्पवयीन मुली महिला इतक्या असुरक्षित झाल्या आहेत. या सगळ्या विचार करायला लावणाऱ्या घटना आहेत. श्रीरामपूरकरांनो, तसं जर पाहिलं तर श्रीरामपुरात अनेक समस्या आहेत की त्या जनसामान्यांना भेडसावतात. पण गुन्हेगारी आणि महिलांवरील अत्याचार या घटना मात्र येथील सर्वसामान्यांच्या जीवनात सध्या भीती, दहशत करून आहेत. दैनंदिन जीवन जगताना कुठेतरी या गोष्टीची भीती घेऊनच दिवस सुरू होतो असं येथील नागरिक सांगतात. पण ही स्थिती श्रीरामपुरात काय? येथे आजवर सक्षम राजकीय नेते, लोकप्रतिनिधी झाले नाहीत का की जे याला आळा घालू शकतील, त्यासाठी प्रयत्न करू शकतील? नेते किंवा लोकप्रतिनिधी म्हणजे केवळ आमदार, खासदारांवरच ही भिस्त नसून जनतेने निवडून दिलेले नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य आदींची देखील ही जबाबदारी आहे. मंडळी, इतकंच नव्हे तर नागरिकांची, पालकांची देखील जागरूकता यात अत्यंत महत्त्वाची आहे. मध्यंतरी माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी श्रीरामपुरातील गुन्हेगारी मोडून काढणार असं स्टेटमेंट केलं होतं. श्रीरामपुरात त्यावेळी विखेंनी नजर टाकली त्यावेळी ते देखील येथील या गुन्हेगारीचे विषय पाहून थक्क झाले आणि ही गुन्हेगारी पहिली संपवणार असं स्टेटमेंट केलं होतं. दैव करो आणि तसं घडो, विखे असो किंवा कुणी पण, ही गुन्हेगारी संपावी, महिलांची सुरक्षितता अबाधित राहावी इतकीच येथील नागरिकांची इच्छा आहे. मंडळी, तुम्हाला काय वाटतं? श्रीरामपुरातील गुन्हेगारीने अत्युच्च टोक गाठलंय का? याला जबाबदार कोण आहे? हे नियंत्रणात कसं येऊ शकतं? तुमचं मत नक्की कमेंट करा. पुन्हा भेटू नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.